नमस्कार. राज्यात राजकीय घडामोडी अचानक थंडावल्या आहेत. मुख्यमंत्रीपद, शपथविधी, मंत्रिमंडळ याचे काही अंदाज वर्तवण्यात येत आहेत. पण दिल्लीला जाण्यापूर्वी महायुतीत जल्लोष होता, तो परतल्यावर दिसत नसल्याने अनेकांच्या मनात पाल चुकचुकत आहे. आज संध्याकाळी मुंबईत महायुतीची बैठक होणार आहे. त्यानंतर अनेक गोष्टी समोर येतील. पण त्यापूर्वीच शिंदे सेनेचे खानदेशमधील मोठे नेते गुलाबराव पाटील यांनी बॉम्ब टाकला आहे. त्यांच्या दाव्यानं एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान मुख्यमंत्रीपदाबाबत बोलताना शेवटी भाजपच्या नेतृत्वाचा हा विषय आहे. ज्यावेळी शिंदे यांना विचारलं त्यावेळी त्यांनी सरळ सांगितलं की कुठलीही अडचण होईल अशा पद्धतीचं भाकीत करणार नाही. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचा हे जो निर्णय घेतील त्या निर्णयाला माझा शंभर टक्के पाठिंबा असेल. आता आता महायुती सरकारचा शपथविधी पाच डिसेंबर रोजी होणार आहे. या दोन डिसेंबर रोजी भाजपच्या गटनेत्याची निवड होईल. त्यानंतर पाच डिसेंबर रोजी मुख्यमंत्री शपथ ग्रहण करतील, असा दावा गुलाबराव पाटील यांनी केला आहे. दरम्यान राज्यात एकनाथ शिंदे हे नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत. गेल्या दोन दिवसांपासून ते अचानक त्यांच्या गावी गेले आहेत. तिथे त्यांनी भेटायला आलेल्या नेत्यांना भेट नाकारली. त्यामुळे ते नाराज असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. त्यावर गुलाबराव पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते बिलकुल नाराज नाहीत. एकनाथ शिंदे साहेब हे असं वेगळं रसायन आहे. नाराज हा त्यांच्या जीवनातला कधी शब्द नाही. फार खडतर प्रवास त्यांनी यापूर्वी केलेले आहे. अडीच वर्षांमध्ये लोकांनी त्यांना जे प्रेम दिलेलं आहे त्यामुळे ते नाराज राहण्याचा प्रश्नच येत नाही, असेही गुलाबराव पाटील म्हणाले आहेत. दरम्यान यावेळी गुलाबराव पाटील यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर तोंडसुख घेतले. त्यांनी ठाकरे गटाचे आमदार फुटणार असल्याचा दावा केला आहे. आदित्य ठाकरे हा सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला माणूस आहे. आंदोलन करून आज आम्ही त्यांना मोठे केलेले आहे. नाहीतर आज ज्यांनी शिवसेनेला मोठे केले ते लोक कुठे आहेत हे राऊत यांना विचारा, असा टोला त्यांनी लगावला आहे. दरम्यान दिवाकर रावते कुठे आहेत, लीलाधर ढाके कुठे आहेत, महाडिकांचं नाव कधी घेतलं जात नाही. या सर्वांना ते विसरले आहेत. त्या महालामध्ये आमच्यासारख्याची सुद्धा एक वीट आहे. या सर्वांना विसरले म्हणून ते संजय राऊतसारखा एक दगड घेऊन आले, असा घणाघात त्यांनी ठाकरे यांच्यावर केला आहे. संजय राऊत यांच्यासारख्या दगडाने त्यांच्या महालाचा संपूर्ण सत्यानाश करून टाकला आहे. आता तरी उद्धव ठाकरे यांनी संजय राऊत यांना ओळखावे, नाहीतर जे उरलेले वीस आहेत ना त्यांच्यातील दहा आमच्याकडे यायच्या तयारीत आहेत, असा खळबळजनक दावा गुलाबराव पाटील यांनी केला आहे. मात्र त्यांच्या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.